माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
टाळी हा एक एक. अहो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण स्वाभिमानाने जगतोय, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपल्या मंदिरावरती पताका झळकते, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपल्या आया बहिणीची इज्जत सुरक्षित राहते, अशा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपण एक टाळी वाजू शकत नाही. टाळी एक. एकच राजा, एकच राजा इथे जन्माला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, हो माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भगवती नर्मदा मैया की जय, संत बाळाजी बाबा की जय. म्हणून तर अजून कीर्ती शिल्लक आहे महाराज, म्हणून तर अजून कीर्ती शिल्लक आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची आता काय आहे, परवा परवा जयंती आहे महाराज, जयंती. पुणे जिल्हा रे जुन्नर तालुका शिवाई माथ्यावर, त्या असणाऱ्या पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा काय झाला, जन्म झाला महाराज. 19 फेब्रुवारी 1630 साली जन्माला येतानीच या असणाऱ्या प्रजेला, या जनतेला संदेश दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्माला येतानाच या प्रजेला संदेश दिला, अरे वाघाचं कातडं घालून कोणी वाघ बनत नसतं, वाघाचं कातडं घालून कोणी वाघ बनत नसतं, आणि मराठ्यांच्या कोणी नादी लागलं तर त्यांचं कातडं सुद्धा राहत नसतं, कातडं सुद्धा राहत नसतं. असा संदेश त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. मुंगी बघितली का कधी? मुंगी मुंगी बघितली बापू? केवढी असते? एवढीशी मुंगी असते. त्यातला तिचा मेंदू, त्यातलं तिचं डोकं. पण महाराज ती मुंगी एवढीशीच नगभर मुंगी, पण त्या मुंगीला सांगावं लागतं का बाई, जम्बूद्वीपामधल्या भारतखंडात, भारतखंडातल्या महाराष्ट्रात, महाराष्ट्रातल्या त्या नगर जिल्ह्यात, नगर जिल्ह्यातल्या वडगावमध्ये, वडगावमध्ये असणाऱ्या त्या कोणची लक्ष्मी आईचा मळा, या लक्ष्मी आईच्या मळ्यामध्ये संजू भाऊच्या घरात, घरातल्या आतल्या घरात, आतल्या घरातल्या स्वयंपाकघरात, स्वयंपाकघरातल्या कोणत्या लॅपटॉपवर किती नंबरच्या डब्यामध्ये साखर येते मुंगीला सांगावं लागते नाही महाराज. केवढीशी मुंगी, एवढीशीच नगभर मुंगी आहे, एवढीशीच कणभर मुंगी आहे, पण मनभर साखर फस्त करते. तसे मुठभर मावळे होते तरी मनभर असणारी मुघल उद्ध्वस्त केले. अखंड अखंड निष्ठेच्या बळावरती सांगत होते, अरे सहानुभूतीनं जगण्यापेक्षा स्वाभिमानाने मरा, सहानुभूतीनं जगण्यापेक्षा स्वाभिमानाने मरा. 100 दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एकच दिवस जगा, पण वाघ म्हणून जगा, वाघ म्हणून जगा. शपथ होती स्वराज्याच्या निष्ठेची आणि एकच महामंत्र होता, तो महामंत्र आपल्या सर्वांच्या मुखामध्ये असायलाच हवा. आली आता माझ्या राजाची जयंती, त्या आवाज जेवढा आवाज धमनेमध्ये ताकद आहे तेवढ्या आवाजाने आवाज द्या, बोला हर हर
महादेव,
हर हर
महादेव,
जय जिजाऊ,
जय शिवराय.
काय झालं या सगळ्या आवाजामध्ये मला तुमचा आवाजच आला नाही. आता सगळा आवाज बंद राहू द्या आणि सगळ्यांनी एकदा अगदी आपल्या ताकदीने आवाज द्या. अगदी 10-15 मिनिटांमध्ये आपली सेवा समाप्त होणार आहे. म्हणून एकदा कळू द्या त्या महाराष्ट्राला, कळू द्या नगर जिल्ह्याला, कळू द्या वडगावला का लक्ष्मी आईच्या मळ्यामध्ये अशा माझ्या छत्रपतीचा गजर झाला महाराज. द्या आवाज, हर हर
हर हर, जय जिजाऊ.
याला म्हणतात मर्दानी रक्त. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
अहो, एक हैदराबादी नवाब येतो आणि तो आम्हाला म्हणतोय की 15 मिनिटासाठी आम्हाला स्वतंत्र करा, या हिंदुस्थानातल्या 80 करोड जनताची आम्ही वाट लावू.
विठ्ठल.
त्या हैदराबादी नवाबाला उत्तर द्यायला आम्ही बांधील नाही आहोत, पण जाऊन सांगा त्या हैदराबादी नवाबाला, शिवरायाचे मावळे आम्ही, दुबळे आम्हा समजू नका. शिवरायाचे मावळे आम्ही, दुबळे आम्हा समजू नका. चिंधड्या चिंधड्या करून टाकू, नाद आमचा करू नका, नादच आमचा करू नका. असे होते माझे छत्रपती शिवाजी महाराज. आणि आत्ताची मुलं म्हणतात, राजे तुमची या महाराष्ट्राला गरज आहे, राजे तुम्ही परत या, तुमची या महाराष्ट्राला गरज आहे. निश्चित येतील महाराज. अमोल महाराज राजे जन्म घेण्यासाठी तयार आहेत. तसं माझा राजे जन्म घेण्यासाठी तयार आहेत, पण त्यासाठी जिजामाता तशी हवी हो, त्यासाठी जिजामाता तशी हवी. नाही तर आत्ताची जिजामाता टीव्ही पुढे बसते, शहाजीराजे बाहेरून येतात, हाताने ताट करून घेतात आणि जेवून बाहेर जातात, तरी असणाऱ्या जिजामातेची टीव्ही बंद होत नाही. तिच्या पोटी खरंच छत्रपती येते का? नाही महाराज. म्हणून राजे जन्म घेण्यासाठी तयार आहे. आणि माझं तरुणांना आव्हान आहे, निश्चित तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करा, निश्चित असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करा, गावोगावी साजरी करा, पण साजरी करत असताना माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्या आणि मग साजरी करा. कसे होते छत्रपती शिवाजी महाराज? अहो छत्रपती शिवाजी महाराजांनी गोरगरिबांना, असहाय्य लोकांना धीर दिला. नोये नोये सर्व असणारा आता इतिहास तुम्हाला सर्वांना ज्ञातच आहे महाराज. अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्या आणि मग त्या ठिकाणी शिवजयंती करा. म्हणून असणाऱ्या माझ्या शिव छत्रपती शिवरायांची काय आहे परवा परवा जयंती आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.